नमस्कार भावांनो बहिणींनो, आता पहा मी बाहेरचा video काढणार आहे. तर पहा दाजी कशी ऑटो चालवते तर दाखवते आता तुम्हाला. मस्त ऑटो चालवतेत ना हा भैया,
हम्म.
भारी वातावरण वाटायला लागले बाहेरचं. आता किती दिवस झाले घरातलं दाखवू दाखवू लय कटाळले होते.
या.
हा आहे का नाही?
खरंय.
मस्त वाटायला लागले आज बाहेर. आता आम्हाला चांगले 2-3 घंटे लागणार आहे प्रवासाला ना, मग तरी 1.5 घंटा का.
नाही. दीड.
इकडे मस्त आहे, इथं आपण पलंग घेते.
पप्पा हाय करा.
फोन आला तुझ्या पप्पाला.
हॅलो गाईज.
<laughs> छकडा चालवल्या जातोय त्याला, ऑटो चालवल्या जातोय आहे ना भैया. आता टेन्शन नाही, स्वतः आता ऑटो आहे, कधी फिरायला जा. पहा सुरतची ट्रॅफिक कशी आहे. आता घरचा ऑटो असल्यामुळे एवढं काही टेन्शन वाटत नाही.
संडे असल्यामुळे.
हा संडे आहे ना आज, म्हणून एवढी ट्रॅफिक आहे ना भैया. संडेला इकडं आज रविवार आहे, आपल्या भाषात सांगते तुम्हाला. पहा जास्त बाहेर हात पण नाही काढता येत म्हणा मला. आता काय काचातून दाखवते. हे तुमचे दाजी ऑटो चालवायला लागलेत. मला तर लय भारी वाटायला लागले. मला video काढायला भेटला आता बाहेरचा, नाहीतर घरातला घरातला काढून पण मग तुम्हाला पण बोर होतंय पाहणार राहिलं पण. हा या गाड्या. आणि आज जास्त म्हणजे गरमी नाही, आज थंड वातावरण आहे, त्याच्यामुळं काही ऑटोत वाटू नाही राहिलं मला. परवा दिवशी बाहेरचा video काढायचा होता, पण मला मजा नव्हती येऊ लागली गरमीनं. पा इकडचं दाखवते, इकडं भाजीपाल्याचं मार्केट आहे. इकडे येत असते मी कधी काही घ्यायचं असलं मोठाल्या वस्तू तर. जांब
काय लोक हे रे याच्या मायला याच्या.
आज जास्त गर्दी राहते.
बोला जरा हे मार्केट.
लय भारी वाटायला लागलंय मार्केट भाजीपाल्याचं आहे ना. हे दुकान, इथं भाजीपाला घ्यायला येतो आम्ही कायम. हा इथं हे तुमचे दाजी लय भारी ऑटो चालवतेत ते.
हॅलो गाईज.
<laughs> आज चाललो आम्ही आमच्या सासूबाईकडे आता आहे ना.
हा, माझ्या मावशीकड.
हा आता बरेच दिवस झाले जाणं होत नाही शाळाच्या यानं हरसूच्या. आज थंड वातावरण आहे आमच्या इकडं.
हे पा, <laughs> हरसूचे पप्पा. आता मा सासरा पुढे येत, आता ते बसतील. हे लय भीड आहे पण गर्दी राहती लय. इकडचे शब्द येते तुम्हाला तोंडात. हे इकडचं दाखवते आता, मस्त वाटायला लागलं. ऑटो चालू आहे लगे. इकडं पा भैया, आज रविवारची लय गर्दी असती. पा, इकडं पण पा दुकान हे, तरी पण ऑटोतून एवढा बाहेर हात नाही काढता येत मला. एवढं काय बोलणार नाही म्हणा, आता तुम्ही पहा, आता सगळं दाखवत चालते. आहे ना भैया? चार्जर सोबत घेतले म्हणलं, चार्जिंग संपली तर मग. हरसू भैया लय आळस येतोय आमच्या एवढं काढायला, पण म्हणलं आज काढायचाच आता बाहेर. हे पहा, कपड्याचे दुकान. इकडे येत असतो आम्ही कपडे घ्यायला.
इकडे दाखव कपड्याचं दुकान आहे. हे हवाय पण केलेले.
हा, भारी वाटायला लागलंय पण ते वातावरण.
हा.
ते कपड्याचे इकडे लय लोक येतात कपडे घ्यायला. आता आपल्याला इकडे जायचंय.